नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ईपीएस वाढीव पेन्शन धोक्यात, बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवरती. Dr.Atul Lamsonge. खाजगी कंपन्यातील कर्मचाऱ्यांची ईपीएस-९५च्या वाढीव पेन्शनसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडे म्हणजेच ईपीएसओ अर्ज केलेला आहे. परंतु कंपनी मालकांनी किंवा संस्थांनी ईपीएफओकडे कर्मचाऱ्यांची माहिती न पाठवल्याने पेन्शनसाठी अर्ज करणाऱ्यांची वाढीव पेन्शन धोक्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 सप्टेंबर 2014 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी तसेच सध्या सेवेत असलेल्या देशभरातील सुमारे 17 लाख कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शनसाठी अर्ज केलेला आहे. त्यामुळे 3 लाख कर्मचाऱ्यांची माहिती कंपनी मालकांनी किंवा संस्थांनी ईपीएफओकडे पाठवलेलीच नाही. कर्मचाऱ्यांचे वेतन किती होते किंवा आहे, किती वर्ष सेवा झालेली आहे, वेतनातून भविष्य निर्वाह निधीसाठी किती रक्कम कपात केली गेलेली आहे किंवा केली जात आहे, या संदर्भातील माहिती ईपीएफओकडे 31 जानेवारी 2025 पर्यंत पाठवायची आहे. अनेक कंपन्यांनी व संस्थांनी अद्याप माहिती पाठवलेली नाही. माहिती मुदतीत न पाठविल्यास वाढीव पेन्शनसाठीचा अर्ज नाकारण्यात येईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपल्या कंपनीकडे किंवा संस्थेकडे याबाबत पाठपुरावा करावा, असे आवाहन ईपीएफओकडून करण्यात आलेले आहे. ईपीएफला कंपनीकडून निवृत्त कर्मचाऱ्याची सविस्तर माहिती मिळणे आवश्यक आहे किंवा संस्थेकडून ती माहिती मिळणे आवश्यक आहे. त्यानंतरच निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांनी किती रकमेची उचल केलेली आहे आणि वाढीव पेन्शनसाठी किती रक्कम आवश्यक आहे हे कळू शकणार आहे. ही संपूर्ण माहिती प्राप्त झाल्यानंतरच ईपीएफओ कार्यालय निवृत्त कर्मचाऱ्याकडे आवश्यक रक्कम भरण्यासंदर्भातील मागणीपत्र डिमांड पाठवू शकेल, अशी माहिती निवृत्त कर्मचारी 1995 समन्वय समितीचे राष्ट्रीय कायदेविषयक सल्लागार दादा झोडे यांनी सांगितलेले आहे. कंपनी मालक किंवा संस्था संचालक कर्मचाऱ्यांची सविस्तर माहिती ईपीएफओकडे पाठवायची आहे. कंपन्यांनी दिलेल्या मुदतीत माहिती दिली नाही व वाढीव पेन्शन मिळण्यास अडचण आली तर त्याची भरपाई मालकांना किंवा संस्थांना संस्था संचालकांना किंवा मालकांना ती भरपाई करावी लागणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.